मित्रांनो, आपल्या मालकाला डोळ्याने दिसत नसल्याने चक्क एका कुत्र्याने जे काही केलं ते पाहून तुमचंही मन भरून येईल. रस्ता क्रॉस करण्यासाठी पहा कुत्र्याने कशी शक्कल लढवली. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की हायवेवर गाड्या धावत आहेत. एक व्यक्ती आणि त्याचा इमानदार कुत्रा रस्ता क्रॉस करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण गाड्या जोरात असल्याने त्यांना ते जमत नाही. या व्यक्तीला डोळ्याने दिसत नव्हतं, पण तो कुत्रा हुशार होता. तो कुत्रा या व्यक्तीला उभा करून गाड्या थांबवण्यासाठी रस्त्यावर आला. हा कुत्रा भुंकत भुंकत बाकीच्या गाड्या थांबवू लागला. तो जणू हेच सांगण्याचा प्रयत्न करत होता की कुणीही पुढे येऊ नका. जशा गाड्या थांबल्या तसा हा कुत्रा परत आपल्या मालकाकडे गेला आणि रस्ता क्रॉस करू लागला. कुत्र्याची अशी हुशारी पाहून रस्त्यावरील लोक देखील चकित झाले. आपल्या मालकाला मदत करण्यासाठी चक्क कुत्र्याने अशी शक्कल लढवली. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.